पारितोषिकांचा या ठिकाणी वर्षाव होत आहे. निश्चितच एक खेळाडूला प्रोत्साहित करण्यासाठी या ठिकाणी श्री गणेश कांबळे यांनी 51 रुपयांचं पारितोषिक ठेवलेलं आहे. आव्हान असं आहे, तीनची भोगिन्या आणि 51 रुपयांचे मानकरी आपण ठरा.
कुठे गेलं मी अंगावरच?
रोटर आहे की बी?
आता रे हिरवा झाली माय.
क्या बात आहे. निश्चितच तीनची भोगी असती, परंतु उत्कृष्ट अशी पकड. साटंबा संघाकडे बघा.
करावं लागते का?
मी येतो तुमच्या संघात. या चालू सामन्यानंतर होणारा सामना जे बिरसा संघ पांगरा शिंदे विरुद्ध पवित्रेश्वर क्रीडा मंडळ पोतरा या दोन संघादरम्यान होणार आहे. संतोष एक नंबरचा अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू आहे संतोष.
याच्यातच बघ की मग.
क्या बात है, क्या बात है, अतिशय सुंदर अशी पकड. क्या बात है. दोन्ही संघाला सूचना आहे, मित्र भावनेने या ठिकाणी आपण खेळायचं आहे. कोणत्याही खेळाडूला शारीरिक इजा होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. बंधू भावनेने या ठिकाणी आपण स्पर्धा खेळणार आहात. शांततेनं, संयमनं, बरोबरच प्रेक्षकांचं मनोरंजन कसं होईल, आपल्यामध्ये असलेल्या नवीन नवीन स्किल या ठिकाणी आपण दाखवायचे आहेत. श्री गणेश कांबळे यांच्याकडून 51 रुपयांचं पारितोषिक आहे. तीनची भोगी मिळवणारा आणि संतोष, साटंबा संघाचा संतोष एक नंबर. चारच्या डिपेंडिंग मध्ये या ठिकाणी चढाई करताना दिसत आहे. चारच खेळाडू आहेत काठोडा तांडा संघाचे आणि अतिशय हनुमान उडी घेऊन एक गुण घेऊन जातोय. दक्षाचे पंच सांगतात की एक गुण जातोय तो साटंबा संघाला.
आणि बघ निश्चितच आमचे श्री गणेश कांबळे यांचं पारितोषिक घेऊन गेला असता खेळाडू. 3ची भोगी नेली तर 51 रुपयांचं पारितोषिक आहे.
बापू बापूची खुर्ची घेऊन आली तिथं बसायसाठी. धरून आणली. पॉईंट आहे बोलते कोणा कोण बापू वरी जाय तू पॉईंट करते तिकडं. तिकडं तर मेन पॉईंट आहे तर काय.
पॉईंट जातात ते साटंबा संघाला आणि साटंबा संघाची गुणसंख्या होती ती 9 आणि काठोडातांडा संघ सध्या तरी 0 आहे. अद्याप खातं त्यांनी खोललेलं नाही, परंतु सांगता येत नाही की कोणताही संघ या ठिकाणी आघाडी घेऊ शकतो.
बाजूची चटणी हुकली जरा. मी त्याला बुक्यात धरून.
8 नंबरचा खेळाडू साटंबा संघाचा. क्या बात आहे, अतिशय उत्कृष्ट अशी पकड या ठिकाणी बघावयास मिळते आणि या ठिकाणी खातं खोललेलं आहे काठोडातांडा संघाचं सुद्धा. सुंदर अशी बॅक मारून या ठिकाणी एक गुण मिळवलाय तो काठोडातांडा संघानं. एक एक पॉईंट द्यायचा आहे, बोनस पॉईंट द्यायचा आहे तो काठोडातांडा संघाला आणि एक गुण द्यायचा आहे तो साटंबा संघाला. या चालू सामन्यानंतर होणारा सामना जे विरसा संघ पांगरा शिंदे विरुद्ध पवित्रेश्वर क्रीडा मंडळ पोतरा. दक्षाशी पंच श्री हनुमंते सर बरोबरच श्री गेंडाफळे सर, निश्चितच त्यांची महाराष्ट्र असोसिएशन पंच म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. शुभेच्छा आहेत आमच्या गावकऱ्याच्या वतीनं. 1 नंबरचा संतोष सुंदर असा खेळाडू आहे, प्रॅक्टिस करतो, मेहनत घेतो आणि मैदान गाजवण्याचा या ठिकाणी दम तो ठेवतो. बघा कसा, अरे रेडर बाद, दोन्ही पाय बाहेर असल्यामुळं रेडर बाद आहे.
निश्चितच ना आपण 3ची बोगी नेली असती आणि आमचे श्री गणेश कांबळे यांचे 51 रुपयांचं जे पारितोषिक आहे त्यांचे मानकरी आपण या ठिकाणी ठरले असता. रातभर पैसे पुरवायचे पण शांततेनं, संपले नसले पाहिजे.
आहे आमच्या गावात एक.
या चालू सामन्यानंतर होणारा सामना जे बिरसा संघ पांगरा शिंदे विरुद्ध पवित्रेश्वर क्रीडा मंडळ पोतरा. 2 आहेत. 8च गुणाची आघाडी राहिली, सांगता येत नाही शेवटच्या टोकापर्यंत काही होऊ शकते. बघा आता फक्त 7 गुणाची राहिली. क्या बात है. आता संतोष उठला रे बापा. 9 नंबरचा हाच खेळाडू उत्कृष्ट असा पॉईंट घेऊन गेला होता अगोदरच्या रेड मध्ये. क्या बात है, क्या बात है. 2 गुण, वा क्या बात है. शेवटचे 5 मिनिट, 9-14. काठोडा तांडा 9 आणि साटंबा 14. फक्त 5चीच आघाडी आहे. हाच तो खेळाडू अतिशय सुंदर अशा रेड करतोय. बघूया रेड मध्ये किती गुणसंख्या मिळवतोय ते. 9 नंबरचा खेळाडू काठोडा तांडाचा अतिशय डीप मध्ये जाऊन या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न करतोय.
क्या बात आहे, संतोष कडून उत्कृष्ट अशी पकड बघावयास मिळते. निश्चितच या ठिकाणी सुपर टॅकल असता तर 2 गुण मिळाले असते, परंतु जर सुटला असता तर 4 घेऊन गेला असता, 1 गुणाची आघाडी राहिली असती फक्त. शेवटचे 4 मिनिट, शेवटचे 4 मिनिट राहिलेले आहेत. या चालू सामन्यानंतर होणारा सामना जय बिरसा संघ पांगरा शिंदे विरुद्ध पवित्रेश्वर क्रीडा मंडळ पोत्रा. क्या बात है, उठला बा 9 नंबरचा खेळाडू. ऑफिशियल टाइम आउट स्पर्धा अतिशय पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी खेळवायचे आहेत. तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण या ठिकाणी केलं जाणार आहे. प्रत्येक संघाशी आमचं काही देणं घेणं नाही आहे. तुमचे गुण कौशल्य या ठिकाणी दाखवायचे आहेत. क्या बात आहे, संतोष एक गुण घेऊन जातोय. शेवटचे 3 मिनिट. क्या बात आहे संतोष, 1 नंबरचा संतोष साटंबा संघाचा, खुजा बंद्याचा परंतु अतिशय चपचळ असा खेळाडू आहे. बरेचसे मैदान या खेळाडूंना गाजवलेले आहेत. जेव्हा जेव्हा संघाला गरज पडते गुणाची तेव्हा तेव्हा गुणामध्ये भर टाकण्याचं काम हा संतोष करत असतो. प्रॅक्टिस करतो, मेहनत घेतो, सातत्यपूर्वक कायम आपलं प्रॅक्टिस मध्ये असतो. म्हणून निश्चित मैदान या ठिकाणी गाजवताना आपल्याला दिसत आहे. 2 होते, आता 5 खेळाडू केले त्यानं. पहा या चालू सामन्यानंतर होणारा सामना जय बिरसा संघ पांगरा शिंदे आणि पवित्रेश्वर क्रीडा मंडळ पोत्रा. शेवटचे 2 मिनिट आणि पोत्रा आणि पांगरा शिंदे संघासाठी सुद्धा शेवटचे 2 मिनिट असतील. आपण टेंडॉल मध्ये आपल्या गणवेशामध्ये येऊन थांबला तरी हरकत नाही. जे छोटासा वाद झाला होता तो वाद मिटलेला आहे. आजूबाजूला कोणी थांबला असेल तर इकडे यायचा आहे. वाद मिटलेला आहे, छोटा होता ते वाद, वादाचं काही एवढं हे नाही आहे.
TVS गाडीची चाबी,
हे जाय पटकन पळ.
TVS गाडीची चाबी सापडलेली आहे. कोणाची हरवली असेल तर शिवाजी पोटे, जे बाजूचं हॉटेल आहे शिवाजी पोटे यांचं, त्यांच्याकडे जाऊन आपण घेऊ शकता. TVS गाडीची चाबी आहे, बघून घ्या गाडी आपली चाबी पहा आहे का नाही ते. शांताबाईवाले असतील तर त्यांनी एका घंट्यानं पाहिलं तरी चालते, 2 घंट्यानं पाहिलं तरी चालते. शिवाजी पोटे आमची इथंच राहणार आहेत रातभर, केव्हाही जा त्यांच्याशी संपर्क साधा, आपली गाडीची चाबी घेऊन जा. 3 आहेत का बघा, किती आहेत पंच काय सांगतात. संघाचा खेळाडू ठरलेला आहे. मॅच संपल्याबरोबरच आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. नगदी स्वरूपात पारितोषिक ठेवलं होतं श्री गणेश कांबळे यांनी, नगदी स्वरूपात आहे. हा. उधारी काही नाही, उधारी खातं बंद आहे आमच्याकडं. फोन पे सुद्धा बंद आहे, गुगल पे बंद आहे, पेटीएम बंद आहे. नगदी स्वरूपात आपल्याला भेटून जाईल.